ही गोष्ट गोविंदभाऊ कुबडे यांची आहे. गोविंदभाऊ हे अक्कलकोट येथील स्वामी समर्थांचे एक निष्ठावान सेवक होते. ते नेहमी स्वामींच्या सेवेत मग्न असत. एकदा गोविंदभाऊंना पांडुरंगाच्या दर्शनाची तीव्र इच्छा झाली. पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते आणि स्वामींना सोडून जाण्याची त्यांची तयारी नव्हती, कारण ते नेहमी म्हणायचे, "मीच तुमचा विठोबा आहे." एक दिवस स्वामींनी गोविंदभाऊंना विचारले, "अरे, तू इतका उदास का आहेस?" गोविंदभाऊ हात जोडून म्हणाले, "महाराज, माझ्या मनात पंढरपूरच्या पांडुरंगाचे दर्शन घेण्याची खूप इच्छा आहे, पण मी आपणास सोडून जाऊ शकत नाही आणि जाण्यासाठी माझ्याकडे साधनेही नाहीत." स्वामी हसले आणि म्हणाले, "तुला विठोबाचे दर्शन हवे आहे ना? डोळे मिट." गोविंदभाऊंनी स्वामींच्या आज्ञेनुसार डोळे मिटले. काही क्षणानंतर स्वामी म्हणाले, "आता उघड." गोविंदभाऊंनी डोळे उघडताच त्यांना त्यांच्यासमोर साक्षात पंढरपूरचे देऊळ दिसले. समोरच्या उंच सभामंडपात ते उभे होते. क्षणार्धात त्यांना आतील गर्भगृहात विटेवर उभा असलेला पांडुरंग स्पष्टपणे दिसू लागला. विठ्ठलाचे ते तेजस्वी रूप पाहून गोविंदभाऊ भारावून गेले. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले. हा अद्भुत चमत्कार पाहिल्यानंतर गोविंदभाऊंना जाणीव झाली की स्वामी समर्थांमध्ये आणि विठ्ठलामध्ये कोणताही फरक नाही. स्वामी समर्थ हेच साक्षात परमेश्वर आहेत, जे त्यांच्या भक्तांच्या इच्छेनुसार त्यांना दर्शन देतात. जेव्हा ते भानावर आले, तेव्हा ते अक्कलकोटच्या मठातच होते आणि स्वामी त्यांच्याकडे पाहून मंद हसत होते. बोध. या सत्य घटनेतून हे सिद्ध होते की जर भक्ताची श्रद्धा खरी असेल, तर देव त्याला हवे तेथे आणि हवे त्या रूपात दर्शन देतो. श्री स्वामी समर्थांच्या सामर्थ्यापुढे काहीही अशक्य नाही.